नमस्कार, आज 26 जुलै 2025 आणि आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आजच्या पावसाची संपूर्ण माहिती. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आजही राज्यात मान्सून जोरदार पकड धरेल, पण काही भागात पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. चला तर मग थोडक्यात जाणून घेऊया मागील 24 तासात काय घडलं. मागील 24 तासात महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाने दमदार हजेरी लावली. कोकण किनारपट्टीवर विशेषतः रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळला, ज्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलं. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात जोरदार ते मुसळधार पावसाने हजेरी लावली. विदर्भात गोंदिया, चंद्रपूर आणि भंडारा येथे मध्यम ते जोरदार पाऊस पडला, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी बरसल्या. मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर तुलनेने कमी होता, जिथे औरंगाबाद, जालना आणि परभणी येथे हलका ते मध्यम पाऊस नोंदवला गेला. सध्या उत्तर बंगालच्या खाडीवर आणि पश्चिम बंगालच्या किनारी भागात एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र म्हणजेच डिप्रेशन सक्रिय आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम आहे. याशिवाय दक्षिण गुजरात ते उत्तर केरळपर्यंतच्या किनारपट्टीला समांतर असलेला मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा स्थिर आहे. या दोन्ही हवामान प्रणालींमुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे, तर मराठवाड्यात पावसाचं प्रमाण तुलनेने कमी राहील. अरबी समुद्रातही समुद्र खवळलेला असून वाऱ्याचा वेग 40 ते 50 किमी प्रति तास राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कोकणात पावसाला पोषक वातावरण आहे. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात पावसाची स्थिती पुढीलप्रमाणे असेल. कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाण्यातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विशेषतः दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. समुद्र खवळलेला असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला आहे.
मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात जोरदार ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. नाशिक आणि जळगाव येथे मध्यम पावसाच्या सरी बरसतील, तर सांगलीत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. विदर्भ, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली येथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. नागपूर आणि अमरावतीत हलका ते मध्यम पाऊस राहील. मराठवाडा, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि नांदेड येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पण पावसाचा जोर कमी असेल. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.